नमस्कार, मी सपना रिच क्रिएशन मधून. तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि म्हणूनच तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर या दिवाळीमध्ये खूप छान वस्तू बनवायला मी नक्की शिकवणार आहे. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत ही सुंदर अशी लटकन आपल्या दरवाजाच्या बाजूला चमकणाऱ्या क्रिस्टलची ही लटकन आहे. ही 30 इंच लांब आहे आणि ही आज आपण बनवायला शिकणार आहोत. तुम्ही जवळून पाहू शकता किती सुंदर वाटतात बघा हे क्रिस्टल. आणि ही मार्केटमध्ये कुठेही ही डिझाईन अवेलेबल होणार नाही, ही फक्त तुम्ही स्वतः बनवणार आहात आणि याचं मटेरियल देखील अगदी छान तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही स्वतः बनवून या दिवाळीला स्वतःच्या दरवाजाला हे तोरण नाही ही लटकन नक्कीच लावणार आहे. तर चला बघूया ही कशी बनवायची आहे. ही लटकन बनवण्यासाठी आपल्याला आहे ना जाडी सुई घ्यायची आहे आणि आपला साधा धागा जो असेल, कॉटनचा धागा असतो ना गोदडी शिवायचा, तो चालेल. असं तुम्हाला एवढा अंदाजाने ओवून अशी एक गाठ मारून घ्यायची आहे. ही बघा, अशी गाठ खेचून ही गाठ, ओके. आणि ही सुई आहे ती आपल्याला अशी मध्ये ठेवायची आणि गाठ मध्ये आली पाहिजे. हा आपला बेस झाला जे बनवण्यासाठी आपल्याला कामाला येणार आहे. ओके, ही सुई आपण आता कंटिन्यू यूज करणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, ही मी 30 इंच लांबीची घेतली आहे. तुम्हाला जर अजून मोठी हवी असेल तर तुम्ही मोठी घेऊ शकता, पण तुम्हाला मटेरियल एवढाच मिळणार आहे 30 इंच, कारण प्रॉपर एवढीच हे जे असते लांबी असते ती एवढीच असते आपल्या डोरच्या लटकनची. हा धागा आहे हा आपल्याला 5 फूट लांब एवढा घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, हा कॉटनचा धागा आहे, हे बघा खूप मजबूत धागा आहे, हा कॉटनचा धागा आहे. हा तुम्हाला असे पाय असे लांब करून हे बघा, जितकी आपली हाईट आहे त्या हिशोबात आपल्याला, कारण कमी पडला तर परत प्रॉब्लेम होईल, असे आपल्याला 2 राऊंड पायाच्या अंगठ्यातून हातात पकडायचे आहेत आणि ते आपल्याला कट करून ओके, त्याच्यानंतर पायाकडची जी बाजू असते, ही जी आहे ही पायाकडची जी बाजू आहे ही आपल्याला त्याच्यामध्ये अडकवून घ्यायचं.
फास आहे तो पण कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, ह्याच्यात हे असं आहे, हे आपण हा धागा ह्याच्यातनं काढून असं करायचं ज्याने हा फास बसतो.
हा आपला फास बसला आणि हा आपला हा जो बेस आहे तो हा आपला तयार झालाय. आता आपल्याला असं बनवायला घ्यायचंय. ओके, आता तुला हे इथे मी आहे ना सुई लावून हे अडकवून घेतले. आता बघा, हे बघा, हा हे मी इथे सुई लावून हे अडकवून घेतलं, ज्याच्यामुळे ते सरकत नाही, असं तुम्हाला अडकवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे 4 धागे आहेत त्याला दोन दोन धाग्यांमध्ये डिवाइड करायचंय, असं असे 2 धाग्यांमध्ये डिवाइड करायचंय. आणि ही जी सुई धागा जो आपण ओवून घेतलेला तो सुई धागा ह्या एका धाग्यांमध्ये काढून घ्यायचा आहे, असा असा. ओके, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला क्रिस्टल आणि मणी ओवायचे. मी आता दाखवते कसे ओवायचे ते. आता आपल्याला या सुई धाग्यामध्ये हे जे 2 धागे घेतलेत आपण सुई धाग्यामध्ये जे अडकवलेत, हे बघा हा बेस आपण या धाग्यात अडकवून घेतलाय. आता आपल्याला कोणताही एक कलर घ्यायचा आहे, तो ओवायचा आहे, परत सोनेरी मणी ओवायचा आहे, पुन्हा दुसरा कोणताही कलर घ्यायचा आहे. असे आपल्याला सगळे कलर ओवून घ्यायचे आहेत. हे बघा असे असे 5-6 कलर आहेत. प्रत्येक कलर नंतर आपल्याला सोनेरी मणी असं ओवायचं आहे. हे बघा, हे आपण असं धाग्यात सरकवून घ्यायचं आहे. सो टोटल 43 मणी, टोटल आहे ना 43 सोनेरी मणी आपल्याला ओवायचे आहेत, म्हणजे क्रिस्टल वगैरे पकडून असे फक्त सोनेरी मणी आपल्याला 43 ओवायचे आहेत. मी आता 43 मणी ओवून घेते. आता आपल्याला आहे ना हे 43 सोनेरी मणी अशी मी ओवून घेतलेली आहे. ही माळ टोटल खूप मोठी माळ आपली ही जी आहे ही अशी तयार झालेली आहे. सोनेरी मणी जे आहे ते टोटल 43 आले पाहिजेत. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला हा बाजूचा जो धागा आहे त्याच्यामध्ये हा जो सुई धाग्याचा बेस आहे तो घालून घ्यायचा आहे. हा बघा, हा जो आपला धागा सुई धाग्याचा बेस आहे तो आपल्याला या सेकंड ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडे जो मणी असणार तो मणी आपल्याला ह्या साईडला ओवायचा आहे. आता इकडे कोणता मणी आहे, स्काय ब्ल्यू. मग आपल्याला ह्या सुईमध्ये हा स्काय ब्ल्यू मणी ओवायचा आहे आणि हा मणी आहे ना तो पुढे ढकलायचा आणि खालून सुई सोनेरी मणीतून खालून सुई वर काढायची. हे बघा, एकदा लेफ्ट साईडला धागा ओढायचा असतो आणि एकदा राईट साईडला. त्याच्यानंतर आता कोणता आहे, रेड मणी आहे, तर आपल्याला आता रेड ओवायचा आहे.
आणि हा रेड मणी पुढे सरकवून सुई खालून वर. मगाशी आपण धागा या साईडला घेतला, आता आपल्याला या साईडला घ्यायचा आहे असा. ज्या साईडला ही माळ असणार त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला धागा ओढायचा असणार. ओके, आता आपल्याला व्हाईट क्रिस्टल आहे तर व्हाईट क्रिस्टल ओवायचा, हा क्रिस्टल पुढे सरकवायचा. आता आपल्याला ही साईड असं करून आपल्याला असा हा पट्टा रेडी करायचा आहे. आता आपण आहे ना असा पूर्ण पट्टा बनवून घेतला आणि एंडिंगला आपल्याला काय करायचं आहे, या दोनची आहे ना गाठ मारून घ्यायची अशी. हे बघा, अशी दोन गाठी मारायच्या आणि आता हे चारही धागे एकत्र घेऊन त्याच्यामध्ये हा सुई धागा ओवायचा आणि हा छोटा फ्रूट बॉल, ह्याला फ्रूट बॉल बोलतात, नंतर मोठा फ्रूट बॉल आणि पुन्हा छोटा फ्रूट बॉल असं एकत्र ओवून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर पुन्हा याचे दोन धाग्यांमध्ये डिवाइड करायचं आणि एका धाग्यात एक सोनेरी मणी, दुसऱ्या धाग्यात एक सोनेरी मणी असे ओवून घ्यायचे. हा मणी आणि हा सोनेरी मणी. आणि आता आपल्याला ही जी बेल आहे ही आपल्याला ओवायची आहे. हे बघा, ही इथे होल असतात अशी, आपल्याला ही अशी इथे गाठ मारून घ्यायची. एकदम चांगली गाठ मारायची आणि ही कट केल्यानंतर, आता माझ्याकडे नाहीये पण इथे फेविकॉल लावायचा, नाही तर गाठ सुटू शकते. त्यामुळे कंपल्सरी धाग्याची गाठ मारून झाली की त्याला फेविकॉल मारायचा. ओके, तर ही झाली आपली लटकन तयार.